जरांग मनोज दादा जरांगे पाटील यांनी आपल्याला या नगद नारायणाचा आशीर्वाद मिळावा म्हणून या शि या ठिकाणी अशी प्रतिज्ञा केलेली आहे नगद नारायण समोर. आम्ही सुद्धा या दसऱ्या मेळाव्यामध्ये सहभागी होणार आहेत.
नमस्कार, जय जिजाऊ, जय शिवराय, जय नगद नारायण. मित्र हो, मी श्री क्षेत्र नारायणगड संस्थानवरती आहे. नारायणगडाबद्दल आपल्याला माहिती आहेच, महाराष्ट्राची धाकटी पंढरी म्हणून संपूर्ण महाराष्ट्रात आणि देशात या संस्थांचा परिचय आहे. आज आपण नारायणगडावरती आलो होतो. नारायणगड संस्थानचे महंत गुरुवर्य प्रेममूर्ती श्री गुरु श्री शिवाजी महाराज यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये नारायणगडावर आज एक बैठक पार पडली. या बैठकीला सर्व जाती धर्मातील, सर्व पंथातील लोक या ठिकाणी उपस्थित होते. येणाऱ्या दसऱ्याच्या दिवशी नारायणगडावर गुरुवर्य महंत श्री गुरु श्री शिवाजी महाराज यांच्या उपस्थितीत आणि महाराष्ट्राचा संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांच्या प्रमुख मार्गदर्शनाखाली नारायणगडावर ऐतिहासिक असा दसरा मेळावा होतोय. हा दसरा मेळावा काही पहिल्यांदा होत नाही, तर नारायणगडाची एक उज्ज्वल परंपरा आहे. कित्येक शतकांची परंपरा लाभलेला हा नारायणगड आहे आणि या नारायणगडावरती हा दसरा मेळावा होतोय. ऋषीमुनींची आणि साधू संतांच्या विचारांची परंपरा असलेला हा नारायणगड संत कुलभूषण म्हणून हा नारायणगड ओळखला जातो आणि ह्या नारायणगडावरती दसरा मेळावा होतोय. हा नारायणगड कसा आहे, नारायणगड किती हा मोठा विस्तीर्ण परिसर आहे आणि किती मोठ्या प्रमाणात हा दसरा मेळावा होणार आहे त्याच्या संदर्भातला हा डिटेल्स माहिती देणारा हा व्हिडिओ आहे. नारायणगडावरती येणारे रस्ते कोणकोणते आहेत आणि इथे वैद्यकीय सुविधा असेल, पाण्याची व्यवस्था असेल, जेवणाची व्यवस्था असेल, बैठक व्यवस्था असेल किंवा स्टेजची व्यवस्था असेल किंवा एकूणच संपूर्ण नारायणगडावरती कशा पद्धतीची व्यवस्था असणार आहे आणि हा दसरा मेळावा किती ऐतिहासिक स्वरूपाचा होणार आहे याच्या संदर्भातला हा संपूर्ण डिटेल्स माहिती देणारा हा व्हिडिओ आपण घेऊन येत आहोत. व्हिडिओ पाहण्यापूर्वी चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा, आपल्या मौलिक प्रतिक्रिया लिहायला विसरू नका.
या ठिकाणी श्री क्षेत्र संस्थान नारायणगडावर हा दसरा मेळावा परंपरेने चालत आलेला आहे आणि हा दसरा मेळावा सर्व जाती धर्माला घेऊन चालणारा हा दस दसरा मेळावा आणि सर्व पक्षीय मिळून हा दसरा मेळावा आम्ही परंपरेने चालत आलेलो आहोत. परंतु यावर्षी जरांग मनोज दादा जरांगे पाटील यांनी आपल्याला या नगद नारायणाचा आशीर्वाद मिळावा म्हणून या शि या ठिकाणी अशी प्रतिज्ञा केलेली आहे नगद नारायण समोर. आम्ही सुद्धा या दसऱ्या मेळाव्यामध्ये सहभागी होणार आहेत आणि विराट असा मोठा दसरा मेळावा व्हावा अशी त्यांची सुद्धा इच्छा आहे. मागच्या वेळेस जी मोठी सभा ठेवली ती झाली नाही, म्हणून विजयी दसरा मेळावा ही त्यांच्या अंतःकरणामध्ये रुखरुख होती. विजयी दसरा मेळावा व्हावा आणि आम्हाला सुद्धा काही नारायणगडाची सेवा घडावी हा हेतू अंतःकरणामध्ये धारण करून या ठिकाणी ते नारायण नारायण महाराजांच्या दर्शनाला दसऱ्याच्या दिवशी येणार आहेत.
कशी तयारी चालू आहे?
करणार कधीपासून तयारी चालू करणार, काय आहे?
तया तयारी आज बैठक झाली आणि आज सर्व भक्त मंडळी जमली आणि आम्ही सर्व तयारीने या दसरा मेळ्यामध्ये उतरणार आहोत. त्यासाठी अन्नदानाची तयारी आहे, डॉक्टरची तयारी आहे, पाण्याची तयारी आहे, काय सुविधा आहेत ते सर्व भक्त मंडळी करण्यासाठी या ठिकाणी सज्ज आहेत. त्यांनी संकल्पसुद्धा केलेला आहे.
किती लोक येण्याची शक्यता, काय, कसं हँडल करणार आहे?
आता काय आम्हा आमच्या पाच पाच दहा हजार समाज जमत होता, परंतु विराट सभा सर्व तालुक्यातून मंडळी येणार आहे. मग पन्नास लाखाच्या पुढंच, आतून नाही.
बाबा, या मेळाव्यामध्ये किती कमिट्या स्थापन करण्यात आलेल्या आहेत आणि या कामाला कधी सुरुवात करणार आहेत आणि या सभेचा नारळ कधी फोडणार आहे?
आम्ही आता सुरुवातच झाली, आज नारळच फुटलं, कधी करणार हे आता काय पाच दहा दिवस राहिलेत आणि कमिट्या तयार झाल्यात. जे ते आपापल्या मानाने इथं सेवा करणारे हे नारायणगडच्या भक्ताला आम्हाला सांगावं लागत नाही, त्यांना ते आपण होईन होऊन स्वयंस्फूर्तीने या ठिकाणी आपलं काही योगदान व्हावं, या ठिकाणी सेवा घडावी म्हणून आपण होऊन या ठिकाणी सेवा करण्यासाठी सज्ज आहेत.
मनोजदादांच्या उपस्थितीत आणि हरिभक्तपरायण शिवाजी बाबा आदरणीय यांच्या उपस प्रमुख अध्यक्षतेखाली हा कार्यक्रम होणार आहे. दसरा मेळावा ऐतिहासिक होणार आहे. आतापर्यंत दसरा मेळावा होत होते, परंतु यावेळचा दसरा मेळावा मनोजदादांचं विशेष आकर्षण या दसरा मेळाव्याला असणार आहे आणि हे रेकॉर्ड होणार आहे. आतापर्यंतचे गर्दीचे सगळे रेकॉर्ड मोडायची संधी बीड जिल्हा आले आलेली आहे आणि महाराष्ट्रातला तमाम मराठा बहुजन अठरा पगड जातीतला सगळा भक्तगण या गडाचा भक्तगण इथं येणार आहे आणि विचाराचं सोनं लुटण्यासाठी मनोजदादा जो विचार देणार आहे त्या विचाराचं सोनं लुटण्यासाठी आणि एक नवीन परंपरा या गडावरून नवी विचाराची नवी दिशा देण्यासाठी हा दसरा मेळावा एक प्रेरणा ठरणार आहे. त्यासाठी आज प्राथमिक बैठक झालेली आहे. बैठकीत सगळ्या कमिट्या असतील, कशा पद्धतीने नियोजन केलं पाहिजे, त्या प्रसंगी कमिट्या कशा असल्या पाहिजे, आरोग्याचं सुविधा काय दिल्या पाहिजेत, पाणी असेल, नाश्त्याची व्यवस्था असेल किंवा पार्किंगची व्यवस्था असेल, ह्या संदर्भात प्राथमिक चर्चा झालेली आहे आणि व्यापक प्रमाणात आता डे टू डे आमच्या बैठका होतील, गावागावात प्रबोधनासाठी आणि जनजागृतीच्या बैठका होतील आणि या जिल्ह्यातला आणि राज्यातला प्रत्येक बांधव इथं येणार आहे. आणि आपल्या माध्यमातून मी बीड जिल्ह्यातल्या तमाम मराठा बांधवांना, सगळ्या जाती धर्मातल्या नारायणगडाच्या भक्तांनाही आवाहन करतो की आपण सहकुटुंब दोन वाजेपर्यंत इथं थांबलंच पाहिजे. बारा वाजताचा टाईम आहे कार्यक्रमाचा, परंतु दादाचं भाषण सुरू झाल्यानंतर दोनपर्यंत साधारणतः हा कार्यक्रम चालेल, त्यामुळे दोनपर्यंत कुणीही गड उतरायचा नाही, या पद्धतीने आपल्याला नियोजन करायचं आणि त्याच्यानंतर दादा आपल्याला सगळ्याला कार्यक्रमानंतर भेट देणार आहे. त्यामुळे आपण प्रत्येकानं दादांचा हे शिस्तीत भेट घेतली पाहिजे, अशा पद्धतीचं नियोजन आहे. आणि एकूणच हा जो मेळावा होणार आहे तो ऐतिहासिक होणार आहे, एवढं मात्र नक्की. आकडा सांगता येणार नाही, एवढा प्रचंड मोठा आकडा असेल, आज आकडाही आम्ही सांगणार नाही, परंतु गर्दीचे सगळे रेकॉर्ड मोडणार असेल एवढं मात्र नक्की. आणि मराठ्यांनी वेळोवेळी दाखवून दिले, जेव्हा एका संख्येने जमायचं असतं त्यावेळेस मराठ्यांनी अनेक रेकॉर्ड घडलेत, अनेक record world Guinness book of वर्ल्डमध्ये सुद्धा नोंद झालेत. एवढ्या संख्येनं लोक येणार आहेत आणि मनोजदादांचे विचार ऐकण्यासाठी येणार आहेत. विशेषतः महाराष्ट्राला आता निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आणि हे सहावं उपोषण संपल्यानंतर महाराष्ट्राला पुढची काय दिशा द्यायची, पुढची भूमिका आपली काय असली पाहिजे, याचंही सुतोवाच मनोजदादा या बैठकीतून नक्की, या कार्यक्रमाच्या माध्यमातून, या भाषणातून नक्की देण्याची महाराष्ट्रातल्या सगळ्यांनाच आम्हाला उत्सुकता लागलेली आहे आणि नक्कीच मनोजदादा पुढची दिशा या दसरा मेळाव्याच्या भाषणातून देतील.
महाराष्ट्रातील सर्व समाजाला काय आव्हान आहे या दसरा मेळाव्याच्या?
सर्व समाजाला आव्हान आहे की हा कुठल्या जाती धर्माचा विशिष्ट मेळावा नाही, हा ना भक्त नारायणगडाचा मेळावा आहे. मनोजदादांना ऐकणाऱ्या लोकांसाठी आणि या महाराष्ट्रातल्या सर्व जाती धर्मातल्या लोकांसाठीचा हा मेळावा आहे. त्यामुळे सगळ्या जाती धर्मातल्या लोकांनी यावं. आज इथं मुस्लिम समाजाचे बांधव आले, त्यांनीही काही मदत देऊ केली. हारूनभाई इनामदार म्हणून आहेत किंवा त्यांचे नगराध्यक्ष आहेत बनसुडताई, ते असे सगळ्या जाती धर्माचे लोक येत आहेत आणि या मेळाव्यात योगदान देत आहेत. आणि या मेळाव्याला दादांचं भाषण ऐकायला सुद्धा मराठा समाजासह गरजवंत मुस्लिम, दलित आणि अठरा पगड जातीतले, छोट्या छोट्या जातीतले सगळे बहुजन समाजातले लोक येणार आहेत आणि नक्कीच ही खरी मनोजदादांची एक वेगळी दिशा येणाऱ्या काळात असेल.
नियोजनाच्या संदर्भात दसरा मेळावा नियोजन संदर्भात बैठक पार पडली. त्यामध्ये सबंध महा ब- बीड जिल्ह्यातील वेगवेगळ्या तालुक्यातील मराठा सेवक या ठिकाणी हजर होते. त्या ठिकाणी कामाची विभागणी केली आहे. अनेक त्या ठिकाणी कामं आहेत, जसं की स्टेज करणे, साऊंड सिस्टीम असेल, ग्राउंडची साफसफाई असेल, पाण्याची व्यवस्था असेल, जेवणाची व्यवस्था असेल, इथे येणाऱ्यासाठी स्वयंसेवक लागणार आहे त्याची व्यवस्था असेल, त्याचबरोबर रस्त्यांची व्यवस्था असेल, पार्किंगची व्यवस्था असेल इत्यादी अनेक अशा सेवा त्या ठिकाणी पुरवण्यासाठी सूचना करण्यात आल्या सभेमध्ये. आणि त्या ठिकाणी सर्वांनी प्रत्येक तालुक्याने त्या ठिकाणी आपापली जबाबदारी त्या ठिकाणी उचललेली आहे. त्याच्यातून सर्व नियोजन या ठिकाणी आज लागलेलं आहे. उद्यापासनं प्रत्यक्ष कामाला त्या ठिकाणी लोकं लागतील, मराठा सेवक लागतील. त्याचबरोबर प्रत्येक तालुक्यामध्ये असा एक निर्णय झालेला आहे की त्या ठिकाणी बैठका, प्रत्येक गावामध्ये बैठका घेऊन प्रत्येकाने त्या ठिकाणी हजर राहण्यासाठी सर्वांना आव्हान करण्याची त्या ठिकाणी विनंती करणार आहेत. त्या अनुषंगाने जवळपास सगळ्यात मोठा, सगळ्यात महाराष्ट्रात आतापर्यंत कधीही पाहिला नाही असा भव्य दिव्य असा त्या ठिकाणी दसरा मेळावा या ठिकाणी द नारायणगडाच्या परिसरात होणार आहे.
मराठा संघर्ष योद्धा माननीय मनोजदादा जरांगे पाटील यांच्या उपस्थितीमध्ये नारायणगडावर ऐतिहासिक पारंपरिक दसरा मेळावा या ठिकाणी येत्या बारा ऑक्टोबर रोजी होणार आहे आणि त्याच्या पूर्वतयारीची बैठक या ठिकाणी संपन्न झाली. मोठ्या उत्साहामध्ये हा दसरा मेळावा पार पडणार आहे. बीड जिल्ह्यातच नव्हे तर महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून सर्व धर्मीय समाज बांधव या दसरा मेळाव्यासाठी मोठ्या संख्येने उपस्थित राहतील आणि त्यांची व्यवस्था करण्याचं काम बीड जिल्ह्यातील स्वयंसेवकाचं, नारायणगड परिसरातील भक्तगणांचं आहे आणि ते मोठ्या प्रमाणात सर्वांची व्यवस्था करण्याचं काम या ठिकाणी नारायणगड भक्त परिसर आणि भक्तगण या ठिकाणी करणार आहेत.
महाराष्ट्राची धाकटी पंढरी श्री क्षेत्र नारायणगड येथे दरवर्षी दसरा मेळावा होतो आणि येथील मठाधी मठाधिपती प्रेममूर्ती शिवाजी महाराज हा दसरा मेळावा दरवर्षी करतात. परंतु यावर्षी नवीन वैशिष्ट्य म्हणजे आपल्या मराठा योद्धा, संघर्ष मराठा योद्धा मनोजदादा जरांगे पाटील हे या दसरा मेळाव्याला हजर राहणार आहेत. आणि हे नारायणगड जे क्षेत्र आहे, येथील जे माणिकबुवा आहेत, हे माणिकबुवा भगवान बाबाचे गुरु आहेत आणि भगवान बाबाची गुरुगादी. हा जो दसरा मेळावा आहे यामध्ये पूर्ण महाराष्ट्रातील लोक येणार आहेत आणि पूर्ण जगाला श्री क्षेत्र नारायणगड हे काय आहे सगळ्याला माहीत होणार आहे. या दसरा मेळाव्यामध्ये गावागावातून, तालुक्यातून, जिल्ह्यातून आणि महाराष्ट्रातून मराठा बांधव आणि इतर समाजाचे बांधव, सर्व बांधव येणार आहेत.
ही आजची पहिली बैठक होती की येणाऱ्या दसरा मेळाव्याची. दसरा हा सण देशभरामध्ये एक दुर्जनावर, वाईटांवर सद्गुणांनी केलेला विजय म्हणून देशभरामध्ये साजरा केला जातो. तर आता एक आपण जे नियोजन केलं आहे त्याच्या अनुषंगानं कमीत कमी पन्नास लाख लोक दसरा मेळाव्याला या नारायणगडावर उपस्थित राहतील आणि त्याची चोख नियोजन मराठा सेवकांनी यावर्षी केलेलं आहे अशी मला खात्री आहे.
महाराष्ट्राची धाकटी पंढरी श्री क्षेत्र नारायणगड, नारायणगडाचे मठाधिपती प्रेममूर्ती हबप शिवाजी महाराज यांच्या अध्यक्षतेखाली आणि मराठा संघर्ष योद्धा माननीय मनोजदादा जरांगे पाटील यांच्या उपस्थितीमध्ये आणि मार्गदर्शनाखाली हा यावर्षीचा नारायणगडावरचा दसरा हा विशेष मेळावा यावर्षी आयोजित केलेला आहे. त्याची आज प्राथमिक बैठक श्री क्षेत्र नारायणगड येथे आज पार पडली. त्याचं स्टेजची नियोजन असेल, पूर्ण कार्यक्रमाचं नियोजन असेल, याचं सगळं वाटप होऊन आजपासूनच आम्ही पूर्ण बीड जिल्हा या दसरा मेळाव्याच्या कामासाठी तयार झालेला आहे, सज्ज झालेला आहे आणि कामाला पण सुरुवात केलेली आहे. येत्या बारा ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी श्री क्षेत्र नारायणगडावरती हा दसरा मेळावा आयोजित केलेला आहे आणि या मेळाव्याचं विशेष आकर्षण आणि उपस्थिती आणि मार्गदर्शन इथं मा मराठा संघर्ष योद्धा माननीय मनोजदादा जरांगे पाटील हे करणार आहेत आणि सर्व समाजाला, सर्व जाती धर्माला सोबत घेऊन ते संदेश देणार आहेत आणि सर्व महाराष्ट्रभरामधून सर्व मराठा समाज, गरजवंत इतर समाज, मुस्लिम समाजासह सर्व अठरा पगड जाती, बारा बलुतेदार ह्या सर्व समाजातील लोक या दसरा मेळाव्याला येणार आहेत. नवे नव्हे तर जगातील मराठा समाज सुद्धा या मेळाव्याला उपस्थित राहणार आहे आणि प्रचंड स्वरूपामध्ये हा दसरा मेळावा पार पडणार आहे. तरी या प्रेममूर्ती हबप शिवाजी महाराज यांच्या अध्यक्षतेखाली आणि मनोज जरांगे पाटील हे मार्गदर्शन करण्यासाठी इथे येणार आहेत. हे दसऱ्याचं सोनं सर्व समाजाने, लहान मुलं मुलं माता भगिनी आणि सर्वच सर्वांनी लुटावं आणि बारा वाजता सर्वांनी उपस्थित राहावं असं बीड जिल्ह्याच्या वतीने आव्हान आणि बाबांच्या वतीने आणि गडाच्या वतीने आव्हान करत आहोत. आणि दसरा मेळावा हा सगळ्यात मोठा दसरा मेळावा होईल.
उत्तम प्रकारचा प्रतिसाद असेल. पूर्ण मराठा समाज और टोटल सगळे समाज या गडावर येणार आहेत. त्या दिवशी पूर्ण सोय आणि सगळ्या सुविधा इथं उपलब्ध असतात आणि धारूर तालुक्याच्या वतीने आमच्या पूर्ण सहकार्य राहीन आणि सगळी पब्लिक इथं येणार आहे. आमच्या धारूर तालुक्यामधली प्रत्येक गावागावातून, प्रत्येक खेड्यातून, प्रत्येक ह्याच्यातून सगळे माणसं इथं मेळाव्याला उपस्थित राहणार आहेत. बारा वाजता मेळावा होणार आहे.
प्रसार प्रचार कसा करणार आहे?
आम्ही गावाकडे जाऊन प्रत्येक गावामध्ये बैठका घेणार. बैठका ठिकाणी आम्ही चार ते पाच कार्यकर्ते तिथं जाऊन सगळ्यांना समजून सांगणार की ह्यावेळेस आपल्याला महाराष्ट्रात नंबर एकचा दसरा मेळावा आपल्या नारायणगड इथं करायचा आहे. तरी सगळ्यांना प्रत्येक गावागावातून स्वयंसेवक जेवढे आपले मराठा क्रांती मोर्चाचे कार्यकर्ते स्वयंसेवक आहेत, सगळ्यांना इथं आपला आपला पद्धतीनं गाड्या वगैरे लावून सगळी पब्लिक घेऊन इथं गडावर यायचं आहे आणि मेळावा व्यवस्थित करायचा आहे.
छत्रपती शिवाजी महाराज की जय.
मराठा एकजुटीचा लढेंगे जीतेंगे. एक मराठा छत्रपती शिवाजी महाराज की जय. जिजाऊ छत्रपती संभाजी महाराज की बोलो दादा जरांगे पाटील तुम आगे बढ़ो. आरक्षण आमच्या हक्काचं.
नाही कुणाच्या बापाचं.
कोण म्हणतं देणार नाही? एक मराठा.
तुमचं आमचं नातं काय? नगद नारायण महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की. लढेंगे जीतेंगे, लढेंगे जीतेंगे. कोण म्हणतं देणार नाही आरक्षण आमच्या हक्काचं, कोण म्हणतं देणार नाही. एक मराठा, तुमचं आमचं नातं काय? नगद नारायण महाराज.
मनोज दादा जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. मनोज दादा जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. लढेंगे जीतेंगे, हम सब लड़ेंगे. छत्रपती शिवाजी महाराज की जय, छत्रपती संभाजी महाराज की जय, राष्ट्रमाता जिजाऊंचा जय असो, राष्ट्रमाता जिजाऊंचा जय असो. नगद नारायण महाराज की जय, नगद नारायण महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. तुमचं आमचं नातं काय? छत्रपती संभाजी महाराज की जय.
लढेंगे जीतेंगे, मराठा एकजुटीचा दादा जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. जगत नारायण महाराज की जय. जय जिजाऊ. तुमचं आमचं नातं काय? आरक्षण आमच्या हक्काचं, छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की.
नगद नारायण महाराज की जय, नगद नारायण महाराज की जय, छत्रपती संभाजी महाराज की जय, छत्रपती संभाजी महाराज की जय. मराठा एकजुटीचा जय असो, नगद नारायण महाराज की जय.
एक मराठा, एक मराठा, छत्रपती शिवाजी महाराज की जय, छत्रपती संभाजी महाराज की जय, नगद नारायण बाबांचा एक मराठा, एक मराठा.
मराठ्यांना सरसकट कुणबीचे प्रमाणपत्र मनोज जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। मनोज दादा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। मराठा एकजुटीचा विजय असो, मराठा एकजुटीचा विजय असो, मराठा समाजाला आरक्षण मिळालेच पाहिजे, मराठा समाजाला सरसकट कुणबीतून आरक्षण मिळालेच पाहिजे। एक मराठा लाख मराठा, एकच मिशन, मराठा आरक्षण, एकच मिशन, राष्ट्रमाता जिजाऊ मासाहेबांचा विजय असो, छत्रपती शिवाजी महाराजांचा विजय असो, छत्रपती संभाजी महाराजांचा विजय असो, जगत नारायण बाबांचा विजय असो। मनोज जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। मनोज दादा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। एक मराठा लाख मराठा, मराठ्यांना आरक्षण मिळालेच पाहिजे, मराठा एकजुटीचा विजय असो, मराठ्यांना सरसकट कुणबीचे प्रमाणपत्र मिळालेच पाहिजे।
छत्रपती शिवाजी महाराज की जय, भवानी जय शिवाजी। मराठा एकजुटीचा विजय असो, मराठा एकजुटीचा विजय असो, छत्रपती शिवाजी महाराज की जय, जय जिजाऊ, जय शिवराय, जय जिजाऊ, जय शिवराय, छत्रपती संभाजी महाराज की जय, जय जिजाऊ, जय शिवराय। मनोज दादा जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। मनोज दादा जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। लड़ेंगे जीतेंगे, हम सब जरांगे, लड़ेंगे जीतेंगे, हम सब जरांगे।
बाबा।
कर दर दर असं पुढं धर, चल. नारायण महाराज की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय।
ओके, हळूहळू घे, हळूहळू घे.